जय महाराष्ट्र मंडळी, मावळात पहिल्यांदा स्थानिक उमेदवारांमध्ये लढत होत आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून विद्यमान खासदार श्रीरंग बारणे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजोग वाघेरे निवडणुकीच्या रिंगणात होते. दोघेही पिंपरी चिंचवडमधील आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघासाठी 13 मे 2024 रोजी मतदान पार पडले. मतदानाची अंतिम आकडेवारी निवडणूक विभागाने जाहीर केलेली होती. त्यानुसार मावळ मतदारसंघात एकूण 54.87% मतदान झालेलं आहे. 2019मध्ये 60% मतदान झालेले होते. यावेळी मात्र 5% मतदानाची घसरण झालेली आहे. तर चला पाहून कमी मतदान झाल्याने कोणाला तोटा होणार आहे आणि कोणाला फायदा होणार आहे. नमस्कार, मी PK Bhandwalkar हल्लाबोल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, जर हल्लाबोल चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. पुणे आणि रायगड या दोन जिल्ह्यात विभागलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये कर्जत, पनवेल, मावळ, उरण, चिंचवड आणि पिंपरी विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. उरणमध्ये सर्वाधिक तर पनवेल विधानसभा मतदारसंघात सर्वात कमी मतदान झालेलं आहे. मावळ मतदारसंघात 25,85,018 मतदार असून यामध्ये 13,49,184 पुरुष मतदार आहेत, 12,35,661 महिला मतदार आहेत आणि 173 तृतीयपंथी मतदार आहेत. त्यापैकी 14,18,439 जणांनी मतदान केलं आहे. त्यामध्ये 7,77,742 पुरुष तर 6,40,651 महिला आणि इतर 46 जणांनी मतदान केलेलं आहे. आता पाहूया विधानसभा मतदारसंघातील मतदानाची टक्केवारी नेमकी किती आहे. पनवेलमधील 50.05% मतदान हे त्या ठिकाणी झालेलं आहे. पनवेल विधानसभा मतदारसंघात 5,91,398 मतदार होते. त्यापैकी 2,95,973 मतदारांनी मतदान केले. तर कर्जतमध्ये 61.40% मतदान झालेलं आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघात 3,09,208 मतदार आहेत. त्यापैकी 1,89,853 जणांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. उरणमध्ये सर्वाधिक 67.7% मतदान झालेलं आहे. उरण विधानसभा मतदारसंघात एकूण 3,19,318 मतदार आहेत. त्यापैकी 2,14,169 जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी 67.7% इतकी आहे. मावळमध्ये 55.42% मतदान झालेलं आहे. मावळ विधानसभा मतदारसंघात एकूण 3,73,408 मतदार आहेत. त्यापैकी 2,06,949 जणांनी मतदान केले आहे. चिंचवडमध्ये 55.20% मतदान झालेलं आहे.
चिंचवड विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक 6,18,245 मतदार आहेत. त्यापैकी 3,22,700 जणांनी मतदान केलेलं आहे. पिंपरी विधानसभेमध्ये 50.55% मतदान झालेलं आहे. पिंपरी विधानसभा मतदारसंघात एकूण 3,73,448 मतदार आहेत. त्यापैकी 1,88,795 जणांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. चला तर पाहूया निवडणुकीपूर्वी या मतदारसंघामध्ये नेमकं परिस्थिती कशा प्रकारची होती आणि काय काय घडलं होतं. निर्मितीपासून शिवसेनाला साथ देणारा मतदारसंघ अशी ओळख असलेला मावळ लोकसभा मतदारसंघात यावेळी दोन्ही शिवसेनेतच लढत होते. शिंदेच्या शिवसेनेकडून विद्यमान खासदार श्रीरंग बारणे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजोग वाघेरे निवडणुकीच्या रिंगणात एकमेकासमोर उभे होते आणि लढत ह्या दोघात होती आणि लढत चुरशीची झाली. प्रारंभी महायुतीसाठी सोपी वाटणारी निवडणूक वाघेरे यांच्यामुळे चुरशीची झालेली आहे. मावळात पहिल्यांदाच स्थानिक उमेदवारांमध्ये लढत होत आहे. बारणे आणि वाघेरे हे दोघेही पिंपरी चिंचवडमधील आहेत. शहरात गावकी भावकी नात्यागोत्यांचे राजकारण चालत असून दोघांची मोठी नातीगोती आहे. त्यामुळे नात्यागोत्यांच्या मतांची विभागणी झालेली आहे. ती मते कोणाच्या पारड्यात जातात यावर बरीच गणिते अवलंबून राहतील. या मतदारसंघातील 6 पैकी भाजपचे 3, राष्ट्रवादीचे 2 आणि शिवसेनेचे 1 आमदार आहे. शिवसेनेच्या मतांची 2 गटात विभागणी झाल्याने बारणे हे भाजप राष्ट्रवादीवर अवलंबून होते. पुणे आणि रायगड जिल्ह्यात विभागलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघात शहरी, निमशहरी, ग्रामीण भाग येतो. पनवेल, उरण, कर्जत, पिंपरी चिंचवड आणि मावळ या 6ही विधानसभा मतदारसंघात महायुतीमधील घटक पक्षांचे आमदार असतानाही महायुतीनुसार आव्हान निर्माण झाल्याचे दिसत होते. मोठी राजकीय ताकद असलेले भाजपचे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ यांचा पराभव करून 2 वेळा सहजपणे दिल्ली गाठणारे बारणे यांच्यासमोर तिसऱ्या वेळी आव्हान असल्याचे दिसत आहे. मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र थोरवे हे कर्जतचे एकमेव आमदार आहेत. त्यामुळे बारणे यांची भिस्त भाजप राष्ट्रवादीवर होती. पनवेलला प्रशांत ठाकूर, चिंचवडला अश्विनी जगताप या भाजपचे आमदार असून उरणचे महेश बालदी हे भाजपचे संलग्न आहेत. मावळला सुनील शेळके, पिंपरीत अण्णा बनसोडे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. कागदावर महायुतीची ताकद असल्याने सुरुवातीला बारणे यांच्यासाठी निवडणूक सोपी वाटत होती, परंतु महायुतीसोबत असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय वाघेरे यांना ठाकरे गटाची उमेदवारी दिल्याने निवडणुकीत रंगत आली. वाघेरेंनी पिंपरी चिंचवड मावळमध्ये नात्यागोत्यांचा आधार, जुन्या पक्षातील सहकाऱ्यांची मदत घेत प्रचार सुरू केला होता. महाविकास आघाडीला सहानुभूती असल्याचे काही ठिकाणी जाणवत होते, परंतु नेते, कार्यकर्ते आणि आघाडी म्हणून लोकांपर्यंत पोहोचत नसल्याचे तसेच सहानुभूती 10 वर्षातील नाराजीचा फायदा घेण्याची कमी पडल्याचे, वाघेरेंकडे समय सूचकता, आक्रमकतेचा अभाव असल्याचे दिसून आले आहे. शेवटच्या आठवड्यात बारणे यांच्या प्रचारासाठी मोठे नेते मैदानात उतरल्याचे महायुतीचा फायदा होईल असा अंदाज लावला जात होता. बारणे आणि वाघेरे हे दोघेही नातलग असून एकमेकावर टीका टिप्पणी टाळत असल्याचे दिसून आले.
या मतदारसंघातील 25 लाख मतदारांपैकी केवळ चिंचवड आणि पनवेल या दोन मतदारसंघात 11,61,000 मतदार आहेत. हे दोन्ही मतदारसंघ शहरी असून त्यावर भाजपचे वर्चस्व आहे. त्यामुळे निवडणुकीत दोन्ही विधानसभा मतदारसंघातील मतदार निर्णायक ठरणार असून मावळचा खासदार ठरवणार आहेत. तुम्हाला काय वाटते, कोण खासदार होईल, आम्हाला कमेंट करून. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कोण निवडून येईल हे कमेंट करा. धन्यवाद.